Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सातासमुद्रापार घुमला गणरायाचा जयघोष, तैवान मराठी मंडळातर्फे गणेशोत्सवाचे आयोजन. तैपेई तैवान नोकरी, शिक्षण, व्यवसाय, संशोधनानिमित्त सातासमुद्रापार गेलेल्या महाराष्ट्रीय नागरिक आपली संस्कृती व उत्सवाचे मनोभावे जतन करत आहेत. त्याचा प्रत्यय तैवान येथील मराठी मंडळाने साजरा केलेल्या गणेशोत्सवातून आला. येथे कार्यरत असलेल्या मराठी नागरिकांनी विविध स्पर्धा, सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. त्यामुळे साता समुद्रापार गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया चा जयघोष घुमला. महाराष्ट्रात सण आणि उत्सवाची परंपरा प्राचीन आहे. वैविध्यातून एकता हे महाराष्ट्रीय संस्कृतीची वैभव आहे. प्राचीन संस्कृतीचे जतन व्हावे, गणेशोत्सवाच्या माध्यमातून तैवानमध्ये कार्यरत असलेल्या महाराष्ट्रीय नागरिकांनी एकत्र यावे, त्यांच्यात विचारांची देवाणघेवाण व्हावी. आपल्या जन्मभूमीपासून दूर असलो तरी एकत्र येत सण उत्सव एकत्र साजरे करता यावेत, या उद्देशाने दोन हजार सतरा मध्ये छोटे खानी गणेशोत्सवाला सुरुवात केली. या उत्सवात लोक मोठ्या प्रमाणात सहभागी होत गेले. त्यामुळे गणेशोत्सवाचे स्वरूप वाढत गेले. यंदा प्रचंड मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करण्यात आला. उत्सवात खेळ, स्पर्धा, सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम पार पडले. मंडळाने यंदा पर्यावरणपूरक मूर्तीचा वापर केला. गणेशोत्सव साजरा करण्यासाठी तैवानमध्ये राहत असलेले पंडित आंब्रे यांच्या सोबत तैवान मराठी मंडळातील सुहास बावीकर, बालाजी बर्वे, कृष्णा बोर्डे, राजेंद्र परांडे, रामेश्वर स्वामी, अभिषेक लखोटे, अतुल ढगे, महेश कुटे, गणेश खोमणे या सदस्यांनी साथ दिली. गणेशोत्सवाचे छायाचित्रण तैवानमध्ये कार्यरत असलेले प्रसिद्ध चित्रकार दिलीप भोये यांनी केले. गणेशोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी जगभरातील मराठी बांधवांचे मोठे योगदान मिळाले. सचिन शिवतारे, रविराज कालुंके, सयाजी मोरे आणि संदीप वाघ या अमेरिकेतील नागरिकांनी गणेशोत्सवासाठी योगदान दिले. तसेच सुमित जगदाळे, सुनील टरगे, अमोल नारखेडे, संजय मदणे, स्वप्नील गुजराथी, शुभम नवले, शरद कुंभार, दिनेश देवकर, रणजित पाटील, अविनाश पाटील, हर्षल बाबर, अनिल तनपुरे, सतीश दवांगे, विकास सदाफळ, शुभम कोल्हे या सर्व मराठी बांधवांचे गणेशोत्सवासाठी सहकार्य मिळाले.